साहेब, एवढी नोंद लावायची.
अरे सध्या कामाचा लोड आहे, एक दहा पंधरा दिवस गेले ना लावतो तो हा कार्यक्रम. येतो नंतर ये. मी आधीच वीस लाख रुपये भरून अधिकारी झालेलो आहे आणि मी इथं लोकांची कामं करायला आलो, पैसे कमवायला आलेलो आहे. या या या, बसा बसा.
अहो साहेब, सहा महिने झाले तुम्हाला कागदपत्र देऊन, तुम्ही नोंदी कधी लावणार आहे?
हे काय तुमचीच फाईल पडून आहे आणि कामाचा पण इतका भरपूर लोड आहे ना, दोन चार कारणास्तव तुमचंच काम राहिलेलं आहे. भेटू आपण बाहेर आणि जे काय असेल ते बघू नंतर. आलं का तुमच्या लक्षात?
साहेब, रहिवासी दाखला पाहिजे होता.
कुठला आहे तू?
बीडचा.
नाही होऊ शकत, जा. अरे पहिलेच बोलायचं ना. आणि कागदपत्र इकडे
घ्या घ्या.
जा, इथलाच आहे तू.
धन्यवाद हा साहेब. साहेब, शेताची मोजणी करायची होती.
नाही होऊ शकत.
साहेब, जरा अर्जंट होतो.
अरे म्हणून तर नाही होऊ शकत, पैसे लागतील.
साहेब, लंच टाइम झाला, चला जेवायला.
पैसे लागतील. हे प्लॅस्टर कधी पूर्ण होईल आता?
होगा दो तीन दिन बाद.
अरे लवकर कर, त्या भाड्याच्या खोलीत राव राव दमलो राव मी. ए ते मला माहित नाही, मला काम कंप्लीट पाहिजे.
काम बंद पड़ रहा है.
साहेब, कार्यालयात गेलतो, तुम्ही काय भेटले नाही मला. तेवढं पेमेंट द्यायचं होतं. साहेब प्लीज तेवढं नोंदीचं काम करून घ्या ना लवकरात लवकर.
पावडर नाही लावली याला?
नाही हो साहेब.
हायला. उद्याच तू नोंद लावतो. अंकांच्या नोंदी लावायच्या असतील तर सांग मला. हा काम नाही होऊ शकत, पैसे लागतील. अरे बंगला बांधायचा आहे, गाडी घ्यायची, पैसे लागतील.